आयुष्य बदलत नाही, फक्त आयुष्यात जगण्याची कारणं बदलतात. नमस्कार, भावभावनाचे या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. रसिकांनो, आज जी कविता मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ती सुप्रसिद्ध कवी ग दि माडगूळकर यांची एक धागा सुखाचा ही कविता मी सादर करणार आहे. कविता जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या कवितेचा आस्वाद घेऊया. कविता एक धागा सुखाचा, कवी ग दि माडगूळकर. एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे. एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे. पांघरशी जरी असला कपडा एसी उघडा जाशी उघडा. पांघरसी जरी असला कपडा एसी उघडा जाशी उघडा, कपड्यासाठी करसी नाटक तीन प्रवेशाचे, जरतारी हे वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे. मुकी अंगडी बालपणाची, मुकी अंगडी बालपणाची, रंगीत वसने तारुण्याची. मुकी अंगडी बालपणाची, रंगीत वसने तारुण्याची, जीर्ण शाल मग उरे शेवटी लेणे वार्धक्याचे, जरतारी हे वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे. या वस्त्राते विणतो कोण, या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. कुणा न दिसले त्रिखंडात त्या हात विणकऱ्याचे, जरतारी हे वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे. एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे. एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, जरतारी हे वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे. नमस्कार.